तर आम्ही तुम्हाला आत्ता इथंच सांगणार आहे गाईज ती Good news काय आहे.
दोन
तर तर गाईज ही Good news आहे.
थ्री
थांब, हां, थ्री
टू
टू
वन. हळू उतरा, हळू एकदम, नाही तर डायरेक्ट टेम्पोत जातील पप्पा.
इकडे
टेम्पोत जातो ना.
हळू हळू.
गाईज नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? Payal&PratikVlog मध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे गाईज.
स्वागत आहे गाईज. तर कालचा दिवस तुम्ही बघितला असेल,
आज व्लॉग व्लॉग स्टार्ट करायला खूप उशीर झालाय, कारण की सर कामात बिझी होते.
खूप उशीर झाला कारण पायल पायल रुसली होती माझ्यावरती, म्हणजे तू एवढं पण
हे सांगायची काय गरज नव्हती, राहून दे. नाही नाही राहून दे आता, मला परत ते आठवून मला राग नको.
दिला मी एवढं भारी गिफ्ट दिलं काल.
पार्ले बिस्किट आहे, पार्लेच म्हणते, गुड डे बिस्किट, good day biscuit
मग गुड डे आज आहे, गुड डे तुला देतो, गुड डे आज तुझा बड्डे.
मला दिला गुड डे, पण माझा नव्हता गुड डे.
किती कसल्या भारी सरप्राईज दिला तुम्ही रिंगनेटमध्ये बघ, कसल्या भारी सरप्राईज दिला तुम्ही तुला.
गप, माझ्यासाठी नव्हतं ते गुड डे. गुड डे नाही झाला माझा काल, नुसता बड्डे झाला पण गुड डे नाही झाला.
कारण तिचं
कारण आम्ही प्लॅन केला होता फिरायला जायचा आणि त्याला झालाय उशीर.
हॅलो कुठं आहात तुम्ही?
आणि कसलं तरी पार्सल आलंय, ते कसलं आलंय ते मला नाही माहिती.
काय पेड आहे का
बघू आता, मी नाही काय मागवलं.
हे? तू काय मागवलं पाहिजे पेड कसं काय मग?
पेड आहे
हां, हे कुठं आलं तुम्ही साठी?
काहीतरी पार्सल आलंय आणि ते पेड आहे आणि मी तर काय मागवलेलं नाहीये.
कुठं
बघायला लागेल, चेक करायला लागेल, मला आठवत नाही की पेड आहे का काय.
दोन नंबरच्या गल्लीत ना,
थांबा जरा, आपण पार्सल घेऊ मग आपण बोलू.
त्याच्या अलीकडची.
गाईज आम्ही अचानक आलोय Mandaiमध्ये. <laughs>
कसा लाजतोय बघ तो. आता घुसतो का मग मी अंगात?
माझ्या माझी बहीण आली म्हणून आम्ही डायरेक्ट आलो Mandaiमध्ये. ए जीजू तर फुल गोव्यावरनं आले असं वाटतंय. शर्ट बघून.
बाबू,
बाबू बाबू मला लांबूनच व्लॉग मध्ये बघून लाजत होता.
हळूहळू कसा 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 लागत होता तो? हळूहळू
छत्री का नाही आणली तुम्ही?
छत्री नाही आणली,
नाही अडकू राहिले.
सांगत होते पाऊस.
तुमची छत्री घेऊन जाणार आता आहे ना रे?
हा, तुमची नेऊ छत्री? छत्री तुमची नेऊ ना? नाही, रेनकोट पण नाही.
मी का आले ते सांगते की कारण की माझे जिजू लय मागं लागले होते, काल तुझा बर्थडे झाला, य तुला काहीतरी करू सोन्याचं.
गिफ्ट द्या आम्हाला काय पण.
कालपासून बोलवतो, आता आले.
आज कशाला आली?
पाच पाच
काल बर्थडे झाला ना, कालच यायचं होतं, आज नाही. शिळा बर्थडे आम्ही गिफ्ट नाही देत काय, पार्टी घेतो फक्त.
हा ना, जीजू मला काहीतरी घेऊन देणार आहे म्हणून मी आली आहे.
चला गिफ्ट घेतो आणि चल पार्टी दे कुठेतरी.
जीजू मध्ये ते गिफ्ट घेतो तो पहिली पा तू नंतर मग पार्टी दे. चला आता जाऊ. माझे केस बघा.
सोन्याचंच पाहिजे का काय?
हा सोन्याचं पाहिजे, सोन्याचं.
सोन्याचं सोन्याचं टी शर्ट
दिलं सगळं मला, मला सगळं दिलं. काय म्हणते?
हिला हिला ड्रेस घ्यायचा आणि ही आम्हाला एवढं फिरवते की पाय दुखायला लागलेत आता आमचे. काय एवढं फिरवते का? घे ना कोणत्या तरी दुकानातून. प्रतीक पण वैतागला. प्रतीक म्हणतोय तुम्हाला का घेऊन आली?
एकशे बीस ना मंदिर आहे.
ड्रेस घ्यायचे ते पण इथं बाबूची शॉपिंग चालली मला असं वाटतंय.
कोणता? एकशे वीस रुपये.
होय जीजू, मला ड्रेस घ्यायला आलोय का बाबूची शॉपिंग करायला आलोय ते सांगा.
माझ्यासारखे भांग नाही पडत तुझा, माझे बघ भांग.
त्याला पण पाहिजे ना काय ना काय तरी.
असं नसतं.
तो बघ मला सकाळपासून सकाळपासून म्हणतो काय मला काय घेत
आताच त्याला गाडी घेतली ही वाली गाडीच.
म्हणजे आपल्या किचनला गाडी लावणार का नाही?
ऐक ना ऐक.
हम्म तो शांत झाला आता, तो नाही पहिल्यासारखं हे करत.
मग चला.
होय.
ए बघ पायल तू त्याचे ड्रेस आहे
काय एवढा पाऊस पडतोय, सगळीकडे चिखल झालाय.
हर्षवर्धन
आमचं काय थोडीफार शॉपिंग करून झाली आणि आता आम्ही खातोय वडे गरमागरम. या गाईच वडे खायला. प्रतीक पण भिजलाय, त्याचे केस पण भिजले सगळी.
भिजल्यावर केस भिजणार.
मंडईत आले की वडापाव खाणार, वडापाव म्हणतो.
काय म्हणली?
प्रत्येक भिजल्यावर केस भिजणारच ना.
तेवढं मला डोकं असतं तर मी आज कुठं असते, बरोबर ना? होय जीजू, मला एवढं डोकं असतं तर मी आज कुठं असते?
हो चंद्रावर
चंद्रावर.
काय म्हणतोय तुम्हाला?
चल घरी.
तू चल आमच्या घरी, तू चल ना.
तू चल. तू.
पायल माऊ पण आहे, मस्त की आपण तंदूर खाऊ.
अरे आमच्याकडे तंदुरी आहे.
चिकन लॉलीपॉप खाऊ मस्त पैकी.
अरे आमच्याकडे चांगले वाले आहे.
आमच्याकडे नाही, आमच्याकडे हा.
तू चल आमच्याकडे राहायला. मी येऊ का तुमच्या इथं? तू काय चारणार मला?
काय नाही.
काय नाही करणार, उपाशी ठेवणार असं का?
हा हा. म्हणजे तूच काय नाही घेऊन दे, तू काय नाही घेऊन दे.
हा मी काय काय देऊन मी काय देऊ तुला?
नाजूक आवाज एकदम.
हर्षू चल की आमच्या इथं, चल की.
हर्षू म्हणतोय त्याला एवढं आठवतंय की माझ्याकडे एक कुत्रं होतं, म्हणजे माझ्या मैत्रिणीचं होतं, तर ते माझ्याकडे होतं ना, तर त्याला तीन वर्षापूर्वीच आठवत होतं. म्हणतोय पायल माऊ ते कुत्रं कुठे गेलं डॉगी?
अरे तुला दिसत नाही भेटती ना, त्याला असं वाटतं तीन वर्षापूर्वी पायल मावला भेटलेलो का नाही, बरोबर ना? तू चल आता आमच्या बरं.
ना मला दोघी पाहिजे, तो तो दोघी पाहिजे.
कोण पाहिजे? डॉगी पाहिजे. घरी डॉगी आहे ना, मग तुला घरी यायला लागेल.
जाऊ ना घरी आपलं डॉगी घेऊन येऊ.
मला पाहिजे
चला ना घरी जेवण करून जावं.
चला घरी चला
हा चला ना,
आता पाहिजे, आता
चला
काय आम्ही पण चिकन
पाहिजे.
चला.
चला ना, राहून दे ती मम्मी खाईल ते चिकन.
कोण लय बनवलं.
चला ना, काय आम्हाला करमत पण नाही आहे ना रे. मी म्हणलं चला ना, चला चला ना,
हर्षू नाही तर आम्हाला करमत पण नाही. चल ना हर्षू.
हा चला ना.
हा
काय तुम्ही घरी गेला तरी काय करणार आहे? चला चला ना जीजू.
चला
आज संडे आहे, त्याला फिरायचं आहे.
काय मग फिर ना घरी गेला, चल ना आरामात चला.
चला.
एक पिक्चर बघा मस्तपैकी, आमच्याकडे लय वायफाय वरती ना लय भारी भारी पिक्चर लागतात. चला
पिक्चर नाही बाबा, पिक्चर नाही.
हाऊसफुल पिक्चर पण.
हर्षू बघ माव काय म्हणती
मला ते थिएटर मध्ये पण मी कधी बघत नाही पिक्चर बिक्चर.
इकडे बघ की, माव काय म्हणती बघ.
अरे
लिची घेते मी बाबूसाठी, बाबूला आवडते लिची, त्याच्यामुळे घेते. ते बघा कुठे गेले, पुढे जाऊन थांबले. मी यायला लागली लिची.
तुला केक साठी बनवून घेतलं तिला ते
काय म्हणला?
मला केक नाहीये.
तुला लिची दिली आहे ना मी, माझ्यासाठी लिचीचा इथं बघ, लिचीचा केक बनवायचा, कळलं का?
केक बनवून पाहिजे, बर्थडेला केक पाहिजे,
युट्यूबला बघायचा आणि बनवायचा.
पायल मावला पार्टी मग बर्थडे.
पहिला केक बनव.
तुला बर्थडेची पार्टी पाहिजे का? दिली ना मग आता तुला आवडती लिची तर.
असली पार्टी असते का म्हणा, असली पार्टी.
काय पाहिजे?
मला बर्गर
आता बर्गर पाहिजे.
बर्गर. अगो बाई,
चला आमच्या घरी यायला लागेल, आमच्या घरी यायला लागेल तुला.
बाबू, आपल्या इथे कुठे ब- भेटतो बर्गर?
त्याला आता बर्गरच खायचंय.
कुठे भेटतो आपल्या इथे बर्गर?
चिली घे मग परत, आपली चिली घे परत, चिली दे आमची परत.
बस.
चिली नाही रे, लिची.
चिकन चिल्ली आता बोलताय चिकन चिल्ली.
हा दिली पण त्यांनी, अरे दिली त्यांनी परत दिली पण.
नाही नाही पाहिजे तुला. काय म्हणला नाही?
पिल्ली.
अरे ऐक ना, एक दिवशी पण तसं झालं, चिली चिली करत होता चिली. मी म्हटलं अरे चिली नाही लिची.
चिकन चिल्ली
बाबू मला पप्पी दे रे.
ठेवत असं पाहिजे, असं ठेव. हा,
बाबू मला पप्पी दे.
पप्पी दे पटकन. तू जायचं
तर तू पप्पी दे की मला. मी म्हणलं पप्पी देतो, स्वतःच गाल पुढं करतोय.
अरे हर्षवर्धन तुझ्यासारखं कार आहे.
आणि हक कर की मला, हक हक कर ना, हक हक कर ना.
ती कार मला वाटतं पायलच्या पोरांनाच होईल आता.
पायल पोर झालं की पोरग त्याला देऊन टाकायचं.
हो ऐका ना. तर काय आम्ही आलो मंडईत जाऊन आणि तुम्हाला आता विश्वास नाही होणार पण आमच्या इथं ऊन पडलंय आणि आम्ही मंडईत गेलतो तिथं एवढा पाऊस आला होता की तुम्हाला काय सांगू. म्हणजे जेव्हा म्हणजे ढग आले पहिले, पाऊस पडला तिकडे आणि मग डायरेक्ट ढग गेले आणि आता थोडासा उजेड आलाय, म्हणजे थोडंसं असं ऊन पडलंय. आणि आम्ही भिजून आलो तिकडूनच, कारण की आमचे पॅ कपडे थोडेसे थोडे भिजले होते भिजले होते, छत्री पण नव्हतं घेऊन गेलो त्याच्यामुळे. आणि आता प्रतीकला काम होतं, कारण की आमचा जो टेम्पो आहे तर त्याच्यावरती तो कवर होता ना टेम्पोच्या वरती, तर तो निघला होता आणि पावसाचं पाणी सगळं टेम्पोत पडत होतं. तर तो कवर वरती लावायला पप्पा आणि प्रतीक गेले तर त्या आमच्या जिथं टेम्पो लावले ना मागच्या घरात, म्हणजे डेअरीच्या इकडे लावलाय, तर तिकडे गेले ते. तर आता आपण पण जाऊया तिकडे.
अडकवले ते त्या हुकला गाठ मार ना.
एकदम शेवटचा ना इथला उभा,
आमचे टेम्पो,
कोणत्यातून अडकवले तू आता?
ही शेवटचा इथलं जी लाईन गाठ मारची फक्त घ्या वरती
हा, मग तिथं तिथंच बांध. गाठ मार, गाठ मार, पण टाईट मार गाठ, ओढून धर.
व्यवस्थित लुजा लोडतो बरोबर बरोबर.
हा टेम्पोवरती आमच्या कवर टाकलाय.
थांब, मी येतो खाली.
हे बघा, हा कवर झाकायचा होता, खराब झालता ना, हा सगळा काढला आणि हा टाकलाय नवीन. पप्पा गेलेत वरती टेम्पोच्या आणि प्रतीकला काही येत नाही, <laughs> पहिल्यांदा करतोय असं वाटतंय.
कशावरून कशावरून
हा येत नाही तुला सगळं, पप्पाला विचारतोय.
अनुभवी माणसाला विचारायचं असतं, अनुभव विचारल्याशिवाय नाही समजत.
झालाय आता टाकून, फक्त हे जे आहे ना ते मागं अजून बांधायचंय, मागचं पण झाकून टाकायचंय.
नीट ठेवा पाय
हळू उतरा हळू एकदम, नाही तर डायरेक्ट टेम्पोत जातील पप्पा.
इकडून.
टेम्पोत जातो ना.
नाही नाही.
दोन हजार रुपये, दोन हजार रुपये अजून खर्च आला असता. आधीच पैसा नाही.
हां हां, धर इथे गाठ मार, मी ओढून धरू.
पप्पाला म्हणलं पप्पा तुम्ही पडसाल, चष्मा पाडला, पप्पा नाही पडले, नशीब.
हे इथं थांब थांब थांब, वर वर जरा थांब.
इकडून गेला का? इथं गाठ मारते ना इथं.
कुठं? इथं नाही, इथं गाठ मारायची म्हणजे जरा हे होतं, परत बांधायचं ना ते.
तर गाईज आमचं मागचं काम झालंय, म्हणजे आमचं म्हणजे पप्पाचं आणि प्रतीकचं झालंय टेम्पोचं काम करून.
तुम्हाला सगळ्यांना एक Good news सांगायची आहे आम्हाला.
आणि तुम
थांबा लगेच नाही की सांग आणि कशी सांगा लगेच Good news.
आणि तुम्हाला सगळ्यांना एक Good news कळणार आहे लवकरच आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून, म्हणजे रीलच्या आणि शॉर्टच्या माध्यमातून.
Yes yes. तर आम्ही तुम्हाला आत्ता इथंच सांगणार आहे गाईज ते Good news काय आहे. तर तर गाईज हे Good news आहे.
Three
थांब हा, three
two
two
one, we are pregnant.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
तर गाईस रील आता आम्ही आलो पटकन, डोक्यात काय आली नाही की तशी व्हिडिओ आपल्याला करायला पाहिजे, कारण की प्रतीकची डेअरी दिवसेंदिवस वाढतच चालली आहे.
दोघं ते गाडी आली.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल।
तर आता आम्ही करणार आहे वी आर प्रेग्नेंटचा व्हिडिओ.
काय नाही गाईज, हे कॉन्टेंट करायला घेतलं होतं, यांनी काहीतरी कॉन्टेंट काढला, म्हणजे असं असं करू म्हणलं जाऊ.
प्रतीक मला म्हणतोय मला मित्रांमध्ये जायला लाज वाटेल, काय सांगू मी त्यांना असा कंटेंट केलाय.
मित्रांमध्ये कसं आता व्लॉगमध्ये लोक म्हणजे काय फालतूपणा करतोय हा. आधीच गेल्या व्लॉगमध्ये बोललं प्रतीक लय ओव्हर ऍक्टिंग करतो, प्रतीक लय ओव्हर ऍक्टिंग करतो म्हणून असं बोललं लोक काहीतरी.
हम्म काय हरकत नाही, काय काय झालं ओव्हर ऍक्टिंग केली तरी पण पचास रुपये मैं दूंगी ओव्हर ऍक्टिंग करने का.
बघत तुला लय वेळा मारलं.
<laughs> ठीक आहे चला आम्ही ना कंटेंट करतो. तुम्हाला असं वाटत असेल या ब्लॉगमध्ये यांनी किती कपडे म्हणजे ग्रीन कलर, परत त्याच्यानंतर रेड कलरचे कपडे घातले, त्यानंतर आता माझे पर्पल कलरचे ड्रेस आहे. तर मला कंटेंटसाठी दिवसभरातून दोन तीन कपडे तर चेंज करायला लागतात. तर हा माझा आजचा तिसरा तिसरे कपडे आहेत माझे आजचे, सांगता येत नाही.
तर मी मागं असं वाटतंय की कुठला पेशंट आलेलो आहे असा दवाखान्यातून आणि थांबलोय असा बघा, आणि तू माझी पब्लिसिटी करते, मागं पेशंट आहे काही त्याला हेल्प करा मदत करा.
ह्याच्यानंतर ह्याच्यानंतर माझे <laughs> पेशंटच आहे तू आता, प्रेग्नंट आहे ना. नाही गाईज पुढे ये ना मग असं, हां असं ये ना जरा असं.
चला
चला आता आपण कंटेंट शूट करून घेऊया.
हे कागदावर आम्ही केलेलं आहे तसं हे हे मुळं करावं लागतंय काहीच.
<laughs> माझी आयडिया ही अशी कागदावरती दोन रेषे वाटलं.
मला दुसरं काय तर करू नाही म्हणले करू, सोपं आहे जरा वेळ कमी लागेल. मग तसं वेळ कमी आपल्याला तेच करायचं, मला कमी वेळात कॉन्टेंट करायचं, त्यामुळे मला करावंच लागतं.
चलो आपण कंटेंट करू, कारण प्रतीक खूप थक थकलाय तो टेम्पो आताच नीट करून. तर चला आपण आता रील शूट करून घेऊया.
मला परत मागायचं आहे, त्यामुळं मला पटपट आवर, पाणी आले की मला पळावं लागणार आहे. तर चला चला चला.
येस चला.
तर गाईज आमचे हे बघा, आमचे नाही माझे हे बघा काय करतात ते.
दुपारी काढलेला व्हिडिओ तुम्ही बघितला असेल आतापर्यंत.
हा ना. तर गाईज असे क्रेविंग्स रात्रीचे होत असतात काय, अशा दिवसात होतातच, बरोबर आहे ना?
तर बघा किती शाई जमली ही.
हा शाई नाही, नाही साई,
मलाही साई नाही,
शाई नाही म्हणत, शाई पेनाची शाई असती, साई दुधावरची साय.
साई तुझं साय साई बघा, मलाही बघा एवढी जमली.
हा साई साय. हम्म केवढी आहे बघा.
आता त्याचं तूप बनणार.
मी बनवणार तूप आता नाही, उद्या. आता आमच्या इथे लाईट गेली आहे. ही आमचा हा जो बल्ब आहे मी ठेवले तिथे भाजून रोस्ट करून, म्हणजे खाऊ शकतस, काय विषय नाही आहे.
हो चकना. Yes thank you.
तर काहीच मी जेवणाचा वगैरे काही व्लॉग नाही घेतला. का नाही घेतला? कारण की आता तुम्हाला तर पाठ आहे माझं सगळं रुटीन. रात्री आम्ही स्वयंपाक म्हणजे मी स्वयंपाक बनवला, सगळे जेवलो. किचन वगैरे बघा तुम्ही क्लीन एकदम दिसतंय तुम्हाला, एकदम स्वच्छ.
आणि व्लॉग इथे चेंज करतोय,
आणि हे प्रतीकने परत घाण केलंय.
व्लॉग इथे चेंज करतो कारण लाईट गेलेली. ही लाईट बॅटरीवरची.
आणि हे बघा तुम्हाला दाखवते लाईट कशी गेली आहे, सगळीकडची लाईट गेली आहे. पप्पा आमचे अंधारात बसले ते आणि मम्मी बसली आहे बाहेर.
चलो
सगळी सगळीकडची लाईट गेली आहे. मम्मी तिथं बसली कोपऱ्यात. सगळीकडे नुसता अंधारच अंधार. आमच्या फक्त किचनमध्ये लाईट आहे, कारण की आमचा तो बल्ब आहे चार्जिंगचा. वाव.
चलो. तर काही तुम्हाला व्लॉग कसा वाटला लाईक शेअर कमेंट करून नक्की नक्की सांगा. लाईट गेलेली त्यामुळे आम्ही इथेच व्लॉग एंड करतो. भेटूया पुन्हा नवीन व्लॉगमध्ये लवकरच. आणि असेच कमेंट करत राहा. कमेंट करण्यात म्हणजे येते, कमेंट करण्यात म्हणजे
कमेंट वाचण्यात, कमेंटला रिप्लाय देण्यात रे क्या क्या करना चाह रहे हो आप, मुझे समझ में नहीं आ रहा.
कमेंट वाचण्यात म्हणजे येते. Yes yes guys,
तर चला आपण जाऊ वरती. आणि वरती खूप जास्त पसारा केलाय मी सोनू, पसारा केलाय खूप जास्त वरती.
bye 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 bye. नाही त्याला जाऊ आता, चला.
ठीक आहे चलो.